मिरजेतील सर्वोदय गणेशोत्सव मंडळाचा सजीव देखावा, 60 वर्षांची परंपरा अबाधित, आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरजेतील उदगाव वेस येथील सर्वोदय गणेशोत्सव मंडळ हे गेल्या 60 वर्षापासून अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. या मंडळाला सामाजिक उपक्रमाबद्दल अनेक राज्यस्तरीय पुरस्कारही मिळाले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून सजीव देखावामार्फत विविध समाज उपयोगी प्रबोधन करण्याचं काम मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. यंदा मंडळाच्या वतीनं दर सालप्रमाणे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, व्यसनमुक्ती शिबिर, शालेय साहित्य वाटप अशा अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी शहरातील वाढती व्यसनाधीनता आणि बलात्कार या विषयावर जिवंत देखावा सादर करून समाज प्रबोधन करण्यात आल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी यांनी दिली आहे. 13 सप्टेंबर रोजी शुक्रवारी मंडळाचा महाप्रसाद असून महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.